मागील तीन दिवसात बुलढाणा जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनेत दोन चिमुकल्यांचे अपहरण झाल्याची घटना उघडकीस आली आहे यामध्ये एकाची हत्या करून त्याला उकरडत पुरल्याची घटना उघडकीस आली आहे तर दुसरा चौदा वर्षीय चिमुकला अजूनही बेपत्ता आहे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अंबाशी गावातून दोन दिवसांपूर्वी दहा वर्षीय शेख अरहान शेख हारून चिमुकल्याचे अपहरण झाले होते यामध्ये तपासाअंती त्याची हत्या झाल्याचे उघडकीस आले आहे पोलिसांनी युद्धपातळीवर चिमुकल्याचा शोध घेत असताना या चिमुकल्याचा नातेवाईक असलेल्या शेख अन्सार याच्यावर पोलिसांना संशय आला पोलिसांनी शेख अन्सार याला ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने अपहरण करून अरहानचा गळा आवळून हत्या केल्याची कबुली दिली आहे व पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचे मृतदेहाला उकर्ड्यात पुरले असल्याचे पोलिसांना सांगितले आहे पोलिसांनी अरहानचा मृतदेह रात्रीच उकरड्यातून बाहेर काढला आरोपी शेख अन्सार शेख नसीर याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे मात्र यामुळे आंबाशे गाव व आजूबाजूच्या परिसरात एकच खळबळ उडाली आहे ही घटना ताजी असतानाच शेगाव तालुक्यातून आणखी धक्कादायक बातमी समोर आली आहे शेगाव तालुक्यातील नागझरी येथील चौदा वर्षीय मुलगा कालपासून बेपत्ता झाला आहे कृष्णा राजेश्वर कराळे असे या मुलाचे नाव असून मंगळवारी सकाळी दहा वाजता तो शाळेत गेला होता शाळा संपल्यावर देखील भरपूर वेळ उलटून गेला तरी कृष्णा घरी परतला नाही यामुळे त्याच्या कुटुंबियांनी शोध घेतला गावात शाळा परिसरात खूप शोधूनही कृष्णा मिळाला नाही आज चोवीस जुलैच्या सकाळपर्यंत कृष्णाचा काहीच पत्ता लागलेला नाही आहे तो शेगाव येथील एका विद्यालयात वर्ग आठवीमध्ये शिक्षण घेत आहे त्याचे कुटुंबीय चिंतित असून ठिकठिकाणी त्याचा शोध सुरू आहे गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात अल्पवयीन मुलांचा बेपत्त्या होण्याची घटना वाढल्या आहेत आपल्या मुलांवर देखरेख ठेवून काळजीपूर्वक लक्ष दिले पाहिजे असे आवाहनही पोलिसांनी केले होते अजूनही बेपत्ता असलेल्या शेगाव तालुक्यातील नागझरी येथील कृष्णराजेश्वर कराळे हा मुलगा कुणाला आढळून आल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचे आव्हान शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी केले आहे सर्व शेगाव शहर वासियांना शेगाव शहर पोलीस स्टेशन तर्फे एक आवाहन आहे की शेगाव शहराच्या चित्रकला चौक येथून कृष्णा राजेश्वर कराळे हा तेरा ट्यूशनला जातो असे सांगून ट्युशनला गेला परंतु तो घरी आलेला नाही तरी या आवाहनाद्वारे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे सदर मुलगा कुठेही मिळून आल्यास पोलिसांना त्वरित संपर्क करा माझा स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक आहे अठ्याऐशी अठ्याऐशी चारशे एकाहत्तर चारशे पंचवीस तसेच जिओ अठ्ठेचाळीस याचा तसेच शहरातील सीसीटीव्ही फुटेज पूर्ण चेक करून शेवटपर्यंत मुलगा जी हालचाल दिसून येईल त्याप्रमाणे तपास करीत आहोत मोबाईलद्वारेही ही काही माहिती मिळाल्यास त्याचाही तपास घेतला जाईल परंतु तरीही नागरिकांची आम्हाला मदतीची गरज आहे कळकळीची विनंती आहे की या प्रकरणात काहीही माहिती असेल तर फोनद्वारे अथवा प्रत्यक्ष भेटून येऊन सांगा धन्यवाद काल माझा मुलगा सकाळी सात वाजता क्लासेससाठी घरून निघाला क्लासेसचा टाइम आठ ते नऊ आहे तर तेथून तो मुरारका शाळेसाठी रवाना झाला हो ट्यूशन ट्युशन आटोपल्यानंतर तर तो मधातच कोणाच्या तरी गाडीवर बसून गेला असे त्यासोबतच्या मुलीचे हो म्हणणे आहे असे ते आता काय आम्ही हां काय बांधले आमची आहे की त्याचा लवकरात लवकर यांनी शोध घ्यावा आणि जनतेने आम्हाला सहकार्य करावं या संदर्भात पोलिसात तक्रार नोंदवली का हो काल संध्याकाळीच पोलिसात तक्रार नोंदवली रातभर त्याचा शोध घेतला पुन्हा अकोला रेल्वे स्टेशन अकोला बस स्टँड याची पाहणी केली घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर